सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. तालुक्यातील जनता विकास पुत्राच्या पाठीशी, विक्रम ताड. अत्यंत चुरशीच्या लढतीत जतमधून आमदार गोपीचंद पडळकर विजयी. राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या जत विधानसभा मतदारसंघातील चुरशीच्या लढतीत भाजपचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांनी विजय मिळवला. त्यांनी 1,13,737 मते घेऊन प्रतिस्पर्धी काँग्रेसचे विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत यांना 74,797 मते मिळाली, तर आमदार सावंत यांचा तब्बल 37,240 मतांनी पराभव केला. शनिवारी सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरुवात झाली. पडळकर यांनी पहिल्याच फेरीत 828 मताधिक्य घेतले. ही आघाडी 23व्या फेरीअखेर कायम ठेवत विजयाला गवसणी घातली. 9व्या फेरीअखेर पडळकर यांनी 18,246 मतांनी आघाडी घेताच भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत जल्लोष केला. सायंकाळी 4:30 वाजता अंतिम निकाल हाती येताच जत शहरातून जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बोलताना युवा नेते विक्रम ताड म्हणाले,
माझ्या मुख्यमंत्री लाडकी योजनाच्या माध्यमातून माझ्या लाडक्या बहिणीने देखील मोठ्या प्रमाणात साथ दिलेली आहे. त्यांनी भरघोस मताने आम्हाला जतमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. त्याबद्दल त्या लाडक्या बहिणींचा सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना आज विजयी झालेले आहेत, ते म्हणजे विकास केल्यामुळं आणि विकास पुत्र या नावानं त्यांचं सगळी प्रसिद्धी मिळालेली आहे. आणि जातीपातीचं राजकारण सोडून आज सर्वांनी, मराठा असो, लिंगायत असो, धनगर असो, आमचा 12 बलुतेदार सर्व लोकांनी भरघोस मतांनी निवडून दिले आणि याच्या पुढील काळात सुद्धा विकासाचंच राजकारण होईल, बाकी कोणत्याही जातीपातीचं राजकारण होणार नाही, एवढं मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो.